मी TV घेण्यासाठी एका शोरूममध्ये गेलो होतो. तिथे एक सुंदर पिवळ्या रंगाची साडी घातलेली तरुणी, जी सर्वांचं लक्ष केंद्रित करत होती. ती दिसायला खूप सुंदर होती. लांब केस, गोरा वर्ण मला मोहून टाकत होता. मी तिच्याजवळ गेलो. तिला मी म्हणालो, मला TV घ्यायचा आहे. मग ती मला वेगवेगळे TV दाखवू लागली, पण मी TV पाहण्याऐवजी तिच्याकडे सतत पाहत होतो. तीही माझ्याकडे पाहू लागली आणि पुढे असं काही घडलं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव ओमकार. मी एका सरकारी बँकेत कामाला आहे. माझं वय 36 वर्ष आहे. काही दिवसापूर्वी मला माझ्या घरी एक नवीन TV आणायचा होता. बँकेतलं रोजचं काम आटपून साधारणपणे संध्याकाळी 6 वाजाच्या सुमारास मी TVच्या एका शोरूममध्ये गेलो. माझ्या हॉलसाठी एक चांगल्या कंपनीचा TV पाहिजे होता. मी शोरूमच्या आत गेलो आणि विविध ब्रँडचे TV पाहू लागलो. तिथे एक तरुणी उभा होती. साधारणपणे 30 ते 32 वयाची असावी. ती दिसायला अतिशय आकर्षक होती. तिचा गोरा नितळ चेहरा, काळेभोर डोळे आणि त्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. तिने पिवळ्या रंगाची साडी नेसली होती, जी तिच्यावर अतिशय उठून दिसत होती. ती साडी तिच्या रूपाचं सौंदर्य अधिकच खुलवून दाखवत होती. ती त्या शोरूममध्ये येणाऱ्या ग्राहकाचं लक्ष वेधून घेत होती. माझं लक्ष आपोआप तिच्याकडे गेलं आणि मी तिच्याकडेच ओढले गेलो. तिच्याजवळ जाऊन थांबलो आणि म्हणालो, मला एक चांगला TV घ्यायचा आहे. ती खूप गोड हसली आणि नम्रतेने म्हणाली, नमस्कार सर, नक्कीच मी तुम्हाला काही पर्याय दाखवते. ती मला वेगवेगळे TV दाखवू लागली. ती मला वेगवेगळ्या TVबद्दल माहिती सांगू लागली, पण माझं लक्ष TVकडे नव्हतं. माझं लक्ष तिच्यावर होतं. तिच्या चेहऱ्यावरील हावभाव, तिचं गोड बोलणं, तिचं सौंदर्य या सगळ्यांनी मी पूर्णपणे मोहून गेलो होतो. ती बोलत होती तेव्हा तिच्या आवाजात एक शांतता आणि सौम्यता होती, जी मनाला भावून टाकणारी. तिनं मला अनेक प्रकारचे TV दाखवले आणि त्यांची किंमतही सांगितली. माझ्याकडे पैशाची कमी नव्हती. घराची परिस्थितीही चांगली होती. सरकारी नोकरी असल्यामुळे कोणताही आर्थिक प्रश्न नव्हता. गप्पा मारता मारता मी तिला विचारलं, तुमचं नाव काय आहे? ती गोड हसून म्हणाली, माझं नाव कोमल. मी एक TV book केला आणि सांगितलं की 2 दिवसांनी येऊन घेऊन जाईन. मी माझा संपर्क क्रमांकही दिला. ती सारखीच माझ्याकडे बघत होती, हसत होती. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. कदाचित तिचाही माझ्याकडे काहीसा ओढ निर्माण झाला होता, कारण मी देखील दिसायला देखणा आहे. मी तिथून घरी परतलो. दुसऱ्या दिवशी बँकेतून परतताना मी गाडीवरून घसरून पडलो आणि माझ्या पायाला थोडी दुखापत झाली. त्यामुळे मी ज्या दिवशी TV घ्यायला जायचं ठरवलं होतं त्या दिवशी जाऊ शकलो नाही.
2-3 दिवसांनी अचानक माझा फोन वाजला. मी उचलला. तिकडून एक अनोळखीचा आवाज आला, हॅलो सर, मी कोमल बोलते, TV शोरूममधून. तुम्ही आमच्याकडून एक TV book केला होता, पण अजून घेऊन गेला नाही. मी तिला शांतपणे उत्तर दिलं, हो कोमल, खरं सांगायचं तर परवाच गाडीवरून पडलो आहे आणि माझ्या पायाला दुखापत झाली आहे, त्यामुळे मला यायला उशीर झाला. हे ऐकून तिला खूप वाईट वाटलं. तिने थोडा वेळ शांत राहून विचारलं, तुमचा पत्ता सांगा ना सर. मी पत्ता सांगितला आणि फोन ठेवला. साधारण 2 तासानंतर माझ्या घराची बेल वाजली. त्यावेळी घरी कोणीच नव्हतं, कारण माझं लग्न अजून झालेलंच नव्हतं. खरं तर लग्न करण्याचं मी ठरवलं नव्हतंच. मी घरात एकटाच होतो. मी लंगडत लंगडत दरवाजाजवळ आलो. पाय दुखत असल्यामुळे एका पायावर उभा राहून दरवाजा उघडला आणि पाहतो तर काय, समोर कोमल उभी होती. तिच्या हातात एक गुलाबाचा सुंदर गुलदस्ता होता. ती माझ्याकडे पाहून हसत होती. मी थक्क झालो. आपली फारशी ओळख नसताना ती माझ्या घरी माझी विचारपूस करायला आली होती, याचं मला फार अप्रूप वाटलं. मी तिला आत येण्याचं निमंत्रण दिलं. ती घरात आली आणि सोफ्यावर बसली. ती म्हणाली, तुमची काळजी घ्यायला घरात कोणी नाही का? मी हसून उत्तर दिलं, नाही, माझं अजून लग्न झालेलं नाही. हे ऐकल्यावर ती थोडी विचारमग्न झाली आणि म्हणाली, काय रे, एवढं चांगलं घर, चांगली नोकरी, तुम्ही स्वतः देखणे, मग लग्न का नाही केलं? मी थोडं हसत म्हणालो, एकदा प्रेमात अपयश झालो होतो. ती मुलगी मला सोडून गेली आणि तेव्हापासून लग्न करायचं नाही असं ठरवलं. त्यावर ती काहीच बोलली नाही, फक्त समजूतदारपणे माझ्याकडे पाहत राहिली. मग आम्ही बराच वेळ गप्पा मारत बसलो. मी म्हणालो, थांबा, मी तुमच्यासाठी चहा करून आणतो. पण तिने मला थांबवलं आणि प्रेमळपणे म्हणाली, तुमचा पाय दुखतो ना, मला सांगा किचन कुठे आहे, मी आपल्यासाठी चहा बनवून आणते. मग ती स्वयंपाकघरात गेली. काही वेळाने ती 2 कप चहा आणि गरमागरम पोहे घेऊन आली. आम्ही दोघांनी एकत्र बसून ते खाल्ले. त्या क्षणात काहीतरी खास होतं, एक अनोखं नातं, एक न शब्द सांगता येणारी झळीक. माझ्या मनात ती हळूहळू घर करू लागली होती. तिचं प्रेमळ वागणं, काळजी घेणं, हे सगळं मला भावून गेलं. टीव्हीचा विषय तर अजून बोलायचाच राहिला होता. मला वाटलं की ती फक्त टीव्हीची आठवण करून द्यायला आली असेल, पण तिने तसं काही नाही केलं. तिचं येणं केवळ माणुसकीपोटी, काळजीपोटी होतं.
संध्याकाळी तिचा एक हाय असा मेसेज आला. मी तिच्याबद्दल काही चौकशी केली नव्हती, त्यामुळे मी चॅटिंगवरून हळूहळू तिच्याबद्दल विचारू लागलो. तिने सांगितलं, माझंही अजून लग्न झालेले नाही. घरच्यांनी माझ्यासाठी स्थळ पाहायला सुरुवात केली आहे. मग आम्ही अशाच मैत्रीच्या गप्पा मारत होतो. हळूहळू आमच्यामध्ये गप्पा वाढू लागल्या. माझा पाय जसा हळूहळू बरा झाला तसं मी तिला भेटायला बागेत बोलवलं. मग आम्ही दोघं भेटायला बागेत गेलो. तिथे आम्ही खूप एन्जॉय केला. वेगवेगळे पदार्थ खाल्ले, फोटोज काढले, गप्पा मारल्या. आता दुपारचे 2:30 वाजले होते. आमच्याकडे भरपूर वेळ होता. आता पुढे वेळ कसा घालवायचा हे काही समजत नव्हतं. मग मी तिला म्हटलं, आपण सिनेमा पाहायला जाऊ का? 3 वाजताचा शो असेल. ती हसत म्हणाली, हो का नाही. मग आम्ही दोघंही सिनेमा हॉलमध्ये गेलो. दोघांची जवळजवळ बसण्याची 2 तिकीट घेतली आणि सिनेमा पाहू लागलो. पण माझं लक्ष सिनेमा पाहण्याकडे म्हणजे स्क्रीनकडे नव्हतंच. मी सतत तिच्याकडेच पाहत होतो. ती सुद्धा अधूनमधून माझ्याकडे पाहत होती. मग इंटरव्हलच्या वेळेस आम्ही पॉपकॉर्न घेतला आणि एक कोल्ड्रिंक. आम्ही ते कोल्ड्रिंक शेअर केलं. सिनेमामध्ये एक थोडासा घाबरणारा सीन होता आणि आम्ही त्यावेळेस पॉपकॉर्न खात होतो. त्या सीनमध्ये ती इतकी घाबरली की तिने मला भीतीपोटी मिठी मारली. मी एकदम आश्चर्यचकित झालो. माझा माझ्यावर विश्वास बसत नव्हता की असं काय घडलंय. थोड्या वेळाने तिने मिठी सोडली आणि थोडीशी लाजून पुन्हा सिनेमा पाहू लागली. आता ती अधिकच चोरून चोरून माझ्याकडे पाहत होती. मग मी तिचा हात माझ्या हातात घेतला, पण आश्चर्य म्हणजे तिने तो हात काढून घेतला नाही, तसाच राहून दिला. सिनेमा खूप छान होता. सिनेमा संपायला 6 वाजले. नंतर आम्ही घरी निघणार होतो, पण बाहेर पाऊस चालू झाला होता. ती कशी जाणार घरी? मी 4 व्हीलर गाडीने आलो होतो. त्यामुळे मी विचार केला की आपण तिला घरी सोडावं. मग मी तिला म्हटलं, मी तुला तुझ्या घरी सोडतो. ती म्हणाली, ठीक आहे. मग आम्ही दोघं माझ्या गाडीत बसलो. तिने मला सांगितलं, कारमध्ये काही रोमॅन्टिक गाणी लावा ना. मी गाणी लावली आणि आम्ही रोमॅन्टिक गाणी ऐकत गप्पा मारत तिच्या घरी पोचलो. मी गाडी थांबवली आणि तिला खाली उतरवलं. तेव्हा ती म्हणाली, आता आलाच आहेस तर एक कप चहा घेऊन जा आणि माझं घर पाहून जा. माझ्या घरी कोणी वाट पाहणारं नव्हतं, कारण मी एकटाच राहतो. त्यामुळे मी म्हटलं, ठीक आहे. ती तिच्या मागून तिच्या घरी गेलो.
ती एका अपार्टमेंटमध्ये राहत होती. दुसऱ्या मजल्यावर तिचा फ्लॅट होता. ती सुद्धा एकटीच राहत होती. तिचे आईवडील गावी होते. आम्ही दोघं रूममध्ये गेलो. तिने मला सगळा फ्लॅट दाखवला. खूपच नीटनेटका आणि सुंदर फ्लॅट होता. ती म्हणाली, बस, मी तुझ्यासाठी चहा आणते. ती किचनमध्ये गेली. मला तिथं एकटं बसवत नव्हतं म्हणून मी हळूच तिच्या पाठीमागे किचनमध्ये गेलो. ती चहा बनवण्यात मग्न होती. मी हळूच तिच्या जवळ गेलो आणि तिला पाठीमागून मिठी मारली. ती थोडीशी लाजली आणि म्हणाली, आऊच, असं काय करता, सोडा ना. पण मी तिला सोडलं नाही. मी तिच्या गालावर एक हलकासा किस घेतला आणि मग हॉलमध्ये येऊन बसलो. ती 2 कप चहा घेऊन आली. आम्ही दोघांनी गप्पा मारत चहा घेतला. मी निघण्याच्या तयारीत होतो, पण तिने माझा हात पकडला आणि म्हणाले, आजचा दिवस इथेच थांबा ना माझ्यासाठी. मला तिचा इशारा कळाला होता. मग आम्ही दोघं काही वेळ गप्पा मारत बसलो. जेवण बाहेरून ऑर्डर केलं. जेवण झाल्यानंतर आम्ही झोपायला बेडरूममध्ये गेलो. बेडरूममध्ये दोघंही बसलो. पुढे काय करावं हे समजत नव्हतं. तिने AC सुरू केला. थोडीशी थंडी जाणवू लागली. मग आम्ही दोघांनीही एकाच चादरीखाली झोपलो. हळूहळू आम्ही एकमेकांचा हात हातात घेतला. नजरेतून भावना ओसांडून वाहू लागल्या आणि मग आम्ही भरभरून एकमेकांवर प्रेम केलं. त्या रात्री आमचं मनोमत नातं फुललं. आम्ही दोघं झोपून गेलो. सकाळी मी उठलो आणि तिला म्हणालो, आपण जे करत आहोत ते चुकीचं आहे. पण तू मला मनापासून आवडू लागली आहे. तुला माझ्याशी लग्न करायला आवडेल का? तेव्हा ती लाजली आणि म्हणाली, मी सुद्धा तुमच्यासारख्या हुशार चांगल्या व्यक्तीच्या शोधात होते. तू माझा निवडलेला जोडीदार आहेस. मग तिने हो म्हटलं. काही दिवसांनी आम्ही दोघांनी कोर्ट मॅरेज केलं. आता आम्ही एकत्र राहतो.